मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मोबाईलचं खूळ ॲडमिनच्या डोक्याला ताप अशी म्हणण्याची वेळ आली आहे. तरुण पिढीच्या हातात आल्यामुळे सध्या सगळीकडे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकीय, सामाजिक, जातीय, धार्मिक विषयांवर आपले मार्फत चर्चेमधून किंवा इतर कोणत्याही डिजिटल माध्यमांद्वारे दोन गटांमध्ये तेढ निर्माण करणारे आक्षेपार्ह संदेश तयार करून सोशल मीडियावर फॉरवर्ड केल्यानं समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. अशा घटनेला आता ग्रुप ॲडमिनच जबाबदार राहणार. त्यामुळे ग्रुपमधील सदस्य मंडळी फावल्या वेळात मोबाईलवरची बोटं जरा विचार करूनच फिरवा, नाहीतर कारवाई सामोरं जावं लागणार आहे. आत्ताच कुठे दोन हजार चोवीसच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुका देशामध्ये, राज्यात, जिल्ह्यात पार पडल्या होत्या आणि त्या अनुषंगाने राज्यामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वगैरे माध्यमातून सोशल मीडियाचा सध्या धुमाकूळ सुरू असून आपण वापरत असलेल्या सोशल मीडियावर आपल्यामार्फत चुकून माकून चर्चेतून डिजिटल माध्यमाद्वारे दोन गटांमध्ये सामाजिक, जातीय, धार्मिक तेढ निर्माण करणारे आक्षेपार्ह पोस्ट ग्रुपवर किंवा इतर माध्यमामध्ये मोठेपणासाठी पाठवून कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होईल असे कृत्य केल्यास ॲडमिन साहेबांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरण्यात येणार आहे. त्यामुळे कोणतेही सोशल मीडियाच्या माध्यमातून बेकायदेशीर कृत्य होऊ नये ही एक भारतीय नागरिक म्हणून सर्वस्वी आपली युवकांची जबाबदारी आहे. बारा तास मोबाईलवर वेळ घालवणाऱ्या हौशी युवा वर्गांनी आपला किमती वेळ या माध्यमासाठी चांगल्या सामाजिक पोस्ट समाजात पुढे सर्वांना पाठवण्यासाठी करणे हीच आज मितीला काळाची गरज आहे. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी सोशल मीडिया अकाउंटच्या माध्यमातून राजकीय, सामाजिक, जातीय, धार्मिक दोन गटांमध्ये तेढ निर्माण करणारे पोस्ट, रील व्हायरल करून कायदा आणि सुव्यवस्थेचा बाधा अथवा तशी परिस्थिती निर्माण झाल्यास तुमच्या विरोध प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.